सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
येवला शहरात गेल्या अनेक दिवसापासून भुरट्या चोरांचे चोरीचे प्रयत्न सातत्याने होत आहे. या पार्श्वभूमीवर शहर पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी नागरिकांना आपल्या घराच्या परिसरामध्ये सीसीटीव्ही लावण्याचे आवाहन केले होते. त्याचे पालन काही नागरिकांनी केले देखील आहे. त्यामुळे येवला शहरातील विठ्ठलनगर परिसरात घरफोडीचा प्रयत्न करणारे चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहे. विठ्ठलनगर परिसरातील अमोल पाचन व त्यांच्या पत्नी या रात्री झोपलेल्या असताना तिघा अज्ञात चोरट्याने त्यांच्या घरात खिडकीचा गज वाकवून दरवाजाचं लॉक तोडलं. यावेळी अमोल पाचन यांनी आरडाओरडा केल्यानंतर शेजारीलच रणजित परदेशी व त्यांचे बंधू राणा परदेशी व संतोष परदेशी हे चोरांच्या दिशेने पळाले. यावेळी चोरांनी दगडफेक करत अंधाराचा फायदा घेत घटनास्थळावरून पळ काढला. दरम्यान नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.